साहेब का परत गेले? आजच मोदीजींनी सांगितलं, पवार साहब को हवा का रुख समझता है, हवा किस ओर बह रही है ये पवार साहब को पता था. त्यांना हे माहिती होतं की आता माढा असो का बारामती, हवेची दिशा ठरली आहे आणि ती दिशा मोदीजींच्या महायुतीच्या बाजूनी आहे. त्यामुळे पवार साहेबांनी उत्तम निर्णय घेतला. ऍक्सिडेंट व्हायच्या ऐवजी युटर्न घेतलेला बरा, आणि म्हणून युटर्न घेऊन ते या ठिकाणी परत गेले. आता सगळी शक्ती बारामतीमध्ये लावली, सगळी ताकद बारामतीमध्ये लावली. मला कोणीतरी सांगितलं आज 32 किलोमीटरच्या परिसरामध्ये साहेबांनी 7 सभा लावल्या आहेत. अजितदादांची सभा आहे, साहेबांची सभा आहे, रोहितदादांची सभा आहे, या दादांची, त्या दादांची, या ताईची. 32 किलोमीटरमध्ये 2 दिवसात 7 सभा. आणि या सभा कमी पडल्या म्हणून की काय, आपल्याला आश्चर्य वाटेल. यापूर्वी लोक सायकल भाड्याने घेत होते, यापूर्वी लोक मोटरकार भाड्याने घेत होते, आता साहेबांनी इंजिन देखील भाड्याने घेतलं, रेल्वेचं इंजिन. बारामतीची वाळू पायाखालनं सरकली तर साहेबांनी रेल्वेचं इंजिनच भाड्याने घेतलं. पण हे न चालणारं इंजिन आहे, इलेक्ट्रिक इंजिन नाही आहे, हे म्युझियम मधलं कोळशाचं इंजिन आहे. हे बारामतीची गाडी पुढे सरकवू शकत नाही. आता या बारामतीमध्ये इतिहास घडवण्याची संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे आणि आता जर तुम्ही चुकलात तर तुम्हाला तुमची पुढची पिढी विचारणार आहे, इतिहास घडवायची संधी मिळाली होती, या बारामतीला मुक्ती देण्याची संधी मिळाली होती, तेव्हा तुम्ही काय करत होतात? तुम्हाला सांगावं लागेल, संधी तर मिळाली होती पण मी तंबाखू चोळत होतो, मला संधीचा फायदाच घेता आला नाही. बंधू भगिनींनो, ही छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची भूमी आहे. या भूमीने इतिहास घडवला आहे आणि आता तोच इतिहास पुन्हा एकदा तुम्हाला घडवायचा आहे. त्या काळामध्ये इतिहास हा तलवारीने घडायचा, आता एका बटनेने घडतो. तलवारीची आवश्यकता नाही आहे, बटन तुमच्या हाती आहे. एक बटन दाबली की इतिहास घडणार आहे. आणि म्हणून ही बटन अशी दाबा की बारामती मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही.